या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
सोलापूरच्या एअरपोर्टवरची गर्दी आपण पाहतोय की आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूर मुंबई एअरलाइन्सच्या वतीनं सुरू करण्यात येणाऱ्या फ्लाईटचं आज उद्घाटन होणार आहे आणि अनेक कार्यकर्ते सोलापूरच्या विमानतळावर येण्यासाठी खूप मोठी गर्दी करतायत. त्यामुळं या दुतर्फा रस्त्यावर खूप मोठा असं ट्रॅफिक जाम झालेला आहे. सोलापूरच्या एअरपोर्टच्या बाहेरील हे रस्त्यावरचं दृश्य आपण पाहतोय. भाजपचे कार्यकर्ते हातात कमळाचे झेंडे घेऊन शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी येऊ लागलेले आहेत.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स 43 लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स 22 लाखांपासून, 2 BHK flat 52 लाखांपासून, 3 BHK flat 71 लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office JJRV infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन RTO जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क 9923233056 आणि 9923233083.